एक प्रसंग असा झाला होता की रस्ता संपला, सुमेध आणि सोहम उतरले होते, पुढे रस्ता आहे म्हणून फलटणच्या जवळ, बरोबर? तुम्ही त्या ज्या दिवशी आलात, आम्ही गेलो तिथे रस्ता संपला. रस्ता संपल्यानंतर सोहम आणि सुमेध उतरले की पुढे रस्ता असेल म्हणून. तेवढ्यात लक्षात आलं त्यांच्या मोबाईलची रेंज गेली, कारण ते जंगल एरिया होता. तिकडे गेले, त्यांची रेंज गेली. आम्ही युटर्न मारला. युटर्न मारून परत येत असताना एक शेतकरी काका कुठून आले माहीत नाही, ते बाईक घेऊन आले. ते म्हणाले थांबा तुम्हाला रस्ता दाखवतो. त्यांच्याबरोबर दोन मुलं होती, त्यांनी आम्हाला आणून परत रस्त्याला सोडलं. आता हे कुठून आला माणूस, कुठून ते मदतीला आले, परत त्याच्यात सोहम आणि हे यांचं काय झालं मला माहीत नाही. तेवढ्यात ह्या दोघांपैकी एक कुठेतरी त्यांना नेटवर्क मिळत शोधत त्यांना बाईक घेऊन गेले, त्यांना घेऊन आले. असं 24/7 काम करत होते. म्हणून मला असं वाटतं आम्ही दिसतो, पण ह्या दोघांनी आणि अजून एक त्यांचा भाऊ, तिघांनी मिळून जे काम केलंय ना त्याला तोड नाही. ही माऊलींची कृपा आहे. रामकृष्ण हरी. माऊली.